यवतमाळ जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यादरम्यानचा संपर्क तुटला आहे, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. कोसारा गावाजवळील वर्धा नदीवरील पुलावरून तब्बल तीन फूट पाणी वाहत असल्यानं यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील माढेळी ते चंद्रपूर जिल्ह्यातील वरोराकडे जाणारा महत्त्वाचा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. यामुळे दोन्ही जिल्ह्यामधील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. याशिवाय जिल्ह्यातील इतरही अनेक मार्ग पुराच्या पाण्याखाली गेले आहेत. झरी जामणी येथील खुनी नदीला पूर आल्यानं मांडवी ते झरी जामणी मार्ग बंद झालाय. तर बाभुळगाव तालुक्यातील चंद्रभागा नदीच्या पुरामुळे पाचखेड मार्ग वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून संततधार पाऊस सुरूच आहे. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता महसूल आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी तैनात करण्यात आले आहेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.